बंद करतो फोन लगेच.
दादा, काय सांगाल, आज शेलार मॅडम प्रभारी सरपंच झालेले आहेत आणि एक काशीनाथ शेलार यांचे स्वप्न होते का सरपंचपदी आम्हाला कधीतरी निवड आमची व्हावा, काय बोलाल याबद्दल?
एका गोड कार्यक्रमात अभिनंदन करण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहेत. आमच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख प्रकाशजी भोईर साहेब आहेत, आमचे मित्र अजय पाटील आहेत, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य विष्णू पाटील आहेत. आणि खरोखरच काशीनाथदादांचं आपण नाव घेतलं तर आयुष्यातली बरीच मोठी कारकीर्द त्यांची समाजकारणाबरोबर राजकारणात गेलेली आहे आणि जवळजवळ 30 ते 40 वर्ष ते या भादाणे ग्रामपंचायतीवर एक सदस्य म्हणून काम करतात. पण आज खरोखरच त्यांच्या ज्या पत्नी आहेत वंदनाताई यांच्या माध्यमातून आज त्यांना इथे सरपंचपदाचा प्रभारी पदभार मिळालेला आहे. त्याबद्दल खूप खूप कौतुक करावंसं वाटते की त्यांच्या कारकिर्दीतील एक सुवर्णक्षण या ग्रामपंचायती भादाणे इथे आज आलेला आहे. आणि खरोखरच अभिनंदन करण्यासारखी ग्रामपंचायत आहे की एवढी मोठी ग्रामपंचायत, विकसित ग्रामपंचायतीचा सरपंच सौ जोशना भालेकर मॅडम या रजेवर जाण्याची सुद्धा मोठी हिंमत ते दाखवत असतात आणि त्या रजेच्या कार्यभारामध्ये वंदनाताईंना इथं प्रभारी सरपंच पदाची त्यांना जबाबदारी मिळालेली आहे. त्या सर्व त्यांच्या टीमचं म्हणजे सर्व भादाणे ग्रामपंचायतच्या सदस्यांचं आणि त्यांचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन.
धन्यवाद दादा.
करतो. आज विद्यमान उपसरपंच सौ वंदना काशीनाथ शेलार यांना प्रभारी सरपंच पदाचा कार्यभार देण्यासाठी उपस्थित सर्वांचे स्वागत करतो. कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय प्रकाशजी भोईर, ठाणे उपजिल्हा प्रमुख उबाठा व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, तसेच सर्व ग्रामपंचायत सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, भगवान सांबरे साहेब, आमचे अजय पाटील साहेब, तसेच शांताराम दादा गोले कथोरे सर्वांचे, तसेच माजी उपसरपंच सर्वांचे स्वागत करतो. आणि आज आमच्या विद्यमान सरपंच ह्या दिनांक 4/3/25 ते 24/3/25 पर्यंत रजेवर गेल्याने त्यांचा कार्यभार ग्रामपंचायत अधिनियम 1958चा कलम 38 प्रमाणे कार्यभार सरपंच आणि उपसरपंचाचा कार्यभार उपसरपंच असणाऱ्याकडे जातो. म्हणून आजचा कार्यभार आपण सौ वंदना काशीनाथ शेलार यांना प्रभारी सरपंच म्हणून चार्ज देत आहोत. बसा, त्यांचे स्वागत करतो ग्रामपंचायत. या. या ना.
फोन करतो.